न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
श्री रवी समाज संस्था मुंबईतर्फे राज्यस्तरीय महाराष्ट्र गुजरात मध्यप्रदेश वधूवर पालक परिचय भव्य दिव्य मेळावा आयोजित करण्यात येत आहे. मेळावा कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार शनिवार रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत, ठिकाण शहीद स्मारक हॉल, घाटकोपर पूर्व, मुंबई येथे आयोजित करण्यात आले. श्री संत रविदास चर्मकार समाज वधूवर पालकांना आग्रहाचे आवाहन करण्यात येत आहे. तसेच नोंदणी करून मेळाव्यास उपस्थित राहावे अशी देखील विनंती करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे प्रायोजक घाटकोपर मुंबई संत रविदास चर्मकार समाज बांधवांनी नाव नोंदणी करून घाटकोपर येथे अवश्य यावे आणि मित्रमंडळी व नातेवाईकांना देखील सोबत आणावेत असे आवाहन देखील रवी समाज संस्थांचे पदाधिकारी यांनी केले. संत रविदास समाज बांधवांनी नोंदणीसाठी बायोडेटा पाठवण्यासाठी संस्थेच्या पदाधिकारीशी संपर्क साधावे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजू पवार मुंबई, संस्थापक उपाध्यक्ष दशरथ लखन सोनवणे मुंबई, शांतीलाल आहेर, सौ ज्योती मधुकर वाघ ठाणे, ईश्वर जाधव मुंबई, समाधान सुलाने, बाजीराव सुलाने मुंबई, दीपक अनुष्ठान पारोडा, माधव ठाकरे धुळे, अशोक रामभाऊ पवार वसई, संभाजी अहिरे वसई, मिलिंद अहिरे मुंबई, बटू अहिरे मुंबई, सुरेश अहिरे शिरपूर, नाना वाघ ठाणे, गुलाब अहिरे अक्कलकुवा, अजिंठे बापू नंदुरबार, स्वागर साहेबराव अहिरे पालघर, कैलास पोपट मोरे, चंद्रभान जिरे मुंबई, गोरख जिरे, स्वाती जिरे मुंबई, सौ मंगल चंद्रभान जिरे मुंबई, मधुकर अहिरे विजमानेकर अंधेरी, रामचंद्र अहिरे कांदिवली, अण्णा रतन अहिरे मुंबई, प्रवीण फंगाड मुंबई, संजय शामराव अहिरे मुंबई. श्री रवी समाज संस्थेचे संचालक सदस्य, श्री रवी समाज संस्थेचे सर्व समिती पदाधिकारी सदस्य, श्री रवी समाज तंटा निवारण समिती व वधूवर पालक परिचय समिती तसेच वधूवर पालक परिचय मेळावा कार्यक्रमाप्रसंगी महिला व पुरुष, मुले मुली, समस्त चर्मकार समाज बांधवांनी उपस्थित राहावे, रवी समाज संस्था मुंबई तर्फे आवाहन करण्यात आले आहे.